आपण जेव्हा भारतावरच्या ब्रिटिश राजवटीचा विचार करतो ना, तेव्हा डोळ्यासमोर थेट काय येतं?
अठराशे सत्तावन्नचा उठाव, मोठ्या लढाया.
हो, बरोबर. लाल किल्ल्यावर फडकणारा तो युनियन जॅक. पण गंमत अशी आहे की या विशाल साम्राज्याची सुरुवात अम, कोणत्या मोठ्या लष्करी मोहिमेने झालीच नव्हती.
अगदी. या कहाणीची सुरुवात तलवारीने नाही, तर तराजूने झाली.
तराजूने म्हणजे?
म्हणजे या विशाल साम्राज्याची मुळं दडलेली आहेत एका अगदी सामान्य गोष्टीत, मसाल्यांच्या व्यापारात.
ओके, म्हणजे हे एका देशाने दुसऱ्या देशावर आक्रमण केल्याची गोष्ट नाहीये.
नाही, ही एका खाजगी कंपनीने हळूहळू संपूर्ण देश ताब्यात घेतल्याची गोष्ट आहे. आणि हे कसं घडलं हेच समजून घेणं खूप रंजक आहे.
चला तर मग यावर सविस्तर बोलूया. आज आपण हेच शोधणार आहोत की या युरोपियन कंपन्या भारतात नक्की आल्या कशासाठी, कोण आधी आलं आणि आणि व्यापारासाठी सुरू झालेली ही स्पर्धा भारताच्या इतिहासाला एक वेगळंच वळण कशी देऊन गेली.
बरोबर.
तर मग मूळ प्रेरणा काय होती? मसाल्यांची अशी काय जादू होती?
यातली एक विशेष गोष्ट म्हणजे त्या काळात युरोपात मसाले फक्त जेवणाची चव वाढवण्यासाठी नव्हते वापरले जात.
अच्छा.
हो, त्याची मुख्य तीन कारणं होती. एक म्हणजे युरोपातली प्रचंड थंडी, मांस खराब होऊ नये म्हणून ते टिकवण्यासाठी मसाले लावले जायचे.
ओके, प्रिझर्वेटिव्ह म्हणून.
बरोबर. दुसरं, अनेक मसाल्यांचा वापर औषध म्हणून व्हायचा. आणि तिसरं, जे सर्वात महत्त्वाचं होतं, मसाले म्हणजे श्रीमंती आणि प्रतिष्ठेचं प्रतीक होते.
म्हणजे जसं आजकाल आपल्याकडे महागडी गाडी किंवा घड्याळ असणं हे स्टेटस सिम्बॉल आहे, तसं तेव्हा घरात काळी मिरी असणं हे प्रतिष्ठेचं लक्षण होतं.
अगदी तसंच. ज्याच्याकडे भारतीय मसाले आहेत तो खूप मोठा आणि प्रतिष्ठित माणूस समजला जायचा.
पण मग अडचण काय होती?
अडचण होती मार्गाची. जमिनीवरून युरोपात मसाले पोचवणारे जे मार्ग होते ते अरब आणि तुर्की व्यापाऱ्यांच्या ताब्यात होते.
म्हणजे मिडलमेन होते.
हो, होय, प्रचंड महाग दराने हे मसाले विकायचे. त्यामुळे युरोपियन देशांना, विशेषतः पोर्तुगाल आणि स्पेनला, भारतापर्यंत पोचण्याचा थेट सागरी मार्ग शोधायचा होता.
जेणेकरून मधल्या दलालांना बाजूला सारता येईल.
अगदी. आणि याच खजिन्याच्या शोधात पोर्तुगालचा वास्को the gamma चौदाशे अठ्ठ्याण्णव साली निघाला.
त्याचा प्रवास सोपा नसेल नक्कीच, कारण तोपर्यंत भारताचा पूर्ण नकाशा वगैरे कुणालाच माहिती नव्हता.
अजिबात नाही. समुद्रातील वादळं, अनोळखी प्रदेश, चोऱ्यांचा धोका.
बापरे.
हो, तो एक खूप मोठा आणि धोकादायक प्रवास होता. तो लिस्बन बंदरातून निघाला, संपूर्ण आफ्रिका खंडाला वळसा घालून अनेक महिने प्रवास करून तो भारताच्या कालिकत किनाऱ्यावर पोचला.
आणि तिथे?
तिथे त्याने कालिकतचा राजा झामोरीन याची भेट घेतली. सुरुवातीला काही गैरसमज झाले, पण शेवटी त्याने राजाशी व्यापारी संबंध स्थापित केले.
आणि तो जेव्हा मसाल्यांनी भरलेली जहाजं घेऊन परत पोर्तुगालला गेला असेल तेव्हा काय झालं असेल?
तेव्हा संपूर्ण युरोपात खळबळ माजली.
अच्छा.
असं म्हणतात की त्याच्या त्या एका प्रवासावर जेवढा खर्च झाला होता ना, त्याच्या साठ पट जास्त नफा त्याने कमावला.
साठ पट!
हो, आणि ह्या एका घटनेने युरोपसाठी भारताचा सागरी मार्ग कायमचा उघडला.
आणि मग तर युरोपियन देशांची भारताकडे येण्यासाठी एकच झुंबड उडाली.
म्हणजे पोर्तुगीज हे भारतात येणारे पहिले होते आणि त्यांच्या या यशानंतर इतरांनाही या सोन्याच्या खाणीत उतरायचं होतं.
बरोबर. ही एक प्रकारची गोल्ड रश होती, पण सोन्याऐवजी मसाल्यांसाठी.
मग पोर्तुगीजांनंतर कोण आलं?
त्यांच्या मागोमाग आले Dutch Dutch East India Company.
Okay.
त्यांचं लक्ष खरं तर भारतापेक्षा इंडोनेशियाच्या मसाल्यांच्या बेटांवर जास्त होतं, पण भारताची बंदरं त्या व्यापारासाठी खूप महत्वाची होती.
आणि त्यांनी काय केलं?
त्यांनी पोर्तुगीजांना व्यापारी मार्गांवरून हुसकावून लावण्यासाठी खूप आक्रमक धोरण अवलंबलं. कोचीन, नागपट्टणम अशा अनेक ठिकाणी आपल्या वखारी स्थापन केल्या.
या वखारी म्हणजे आजच्या काळातल्या फॅक्टरी होत्या, बरोबर?
नाही नाही, वखार म्हणजे एक मोठं गोदाम, कार्यालय आणि कर्मचाऱ्यांची राहण्याची जागा असलेलं एक सुरक्षित व्यापारी केंद्र होतं.
अच्छा, एक ट्रेड पोस्ट सारखं.
हो, अगदी. तिथूनच मालाची खरेदी विक्री आणि जहाजांमध्ये चढ उतार व्हायचा. डचांनी त्या भारतात स्वतःची नाणीही पाडली होती.
अरे वाह! पण आता खरी एंट्री झाली इंग्रजांची. आपण नेहमी कंपनी सरकार म्हणतो, पण ज्या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने पुढे भारतावर राज्य केलं, ती सुरुवातीला ब्रिटिश सरकारची नव्हतीच.
आणि हाच या कहाणीतला सर्वात महत्त्वाचा आणि रंजक भाग आहे. एकतीस डिसेंबर सोळाशे इंग्लंडमध्ये जॉन वॅट्स आणि जॉर्ज व्हाईट यांनी काही व्यापाऱ्यांसोबत मिळून इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली.
ओके.
ही एक जॉईंट स्टॉक कंपनी होती.
जॉईंट स्टॉक कंपनी ही संकल्पना आपण जरा सोप्या भाषेत समजावून घेऊया.
जॉईंट स्टॉक कंपनी म्हणजे अम, आजच्या काळातल्या क्राउडफंडिंग मोहिमेसारखं होतं.
Crowd funding.
हो, म्हणजे बघा, भारतासोबत व्यापार करायला प्रचंड पैसा लागणार. जहाजांचा खर्च, प्रवासाचा धोका हा एका व्यक्तीला उचलणं शक्य नव्हतं.
बरोबर.
म्हणून अनेक जण मिळून पैसे गोळा करायचे आणि कंपनीचे शेअर्स विकत घ्यायचे.
आणि जो नफा होईल तो शेअरधारकांमध्ये वाटून घ्यायचा.
अगदी. ईस्ट इंडिया कंपनी ही इतिहासातील कदाचित सर्वात यशस्वी क्राउडफंडिंग मोहीम ठरली असेल.
यातली एक अविश्वसनीय गोष्ट म्हणजे ही फक्त मोठ्या व्यापाऱ्यांची कंपनी नव्हती. यात सामान्य दुकानदार, विधवा स्त्रिया, अगदी राजघराण्यातल्या लोकांनीही पैसे गुंतवले होते.
हो, भारतासोबतच्या व्यापारातून मिळणारा नफा हे जणू काही एक राष्ट्रीय वेड बनलं होतं आणि त्यामुळेच या कंपनीला इतका प्रचंड पाठिंबा मिळाला.
म्हणजे सरकारचा थेट संबंध नव्हता.
नाही, त्यांना राणी एलिझाबेथकडून फक्त पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा एक शाही परवाना मिळाला होता. म्हणजे सरकारने फक्त परवानगी दिली होती, पण कंपनी चालवणारे आणि पैसे गुंतवणारे सामान्य लोक होते.
आणि त्यांचा उद्देश?
नीळ यांसारख्या गोष्टी भारतातून विकत घ्यायच्या आणि युरोपात प्रचंड नफ्याने विकायच्या. राज्य करण्याचा विचार खूप नंतर आला.
पण माझा एक प्रश्न आहे. त्यांचा उद्देश फक्त व्यापार होता, तर मग त्यांनी सुरतमध्ये वखार टाकण्यासाठी मुघल बादशाह जहांगीरच्या दरबारात सर थॉमस रो सारख्या राजदूताला का पाठवलं?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे.
म्हणजे ते सुरुवातीपासूनच राजकीय पातळीवर खेळत होते, नाही का?
बरोबर. हाच इंग्रज आणि इतर कंपन्यांमधला महत्त्वाचा फरक होता.
त्यांनी सुरुवातीपासूनच कॉर्पोरेट डिप्लोमेसी वापरली.
Corporate diplomacy?
हो, त्यांना माहीत होतं की भारतात व्यापार करायचा असेल तर इथल्या राज्यकर्त्यांना खुश ठेवणं आणि त्यांच्याकडून व्यापारी सवलती मिळवणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांचा उद्देश जरी व्यापार असला तरी त्यांची कार्यपद्धती ही राजकीय होती.
आणि मग त्यांना सुरतमध्ये वखार टाकायला परवानगी मिळाली.
हो, सुरतमध्ये त्यांनी आपली पहिली वखार स्थापन केली.
म्हणजे आत्तापर्यंत भारताच्या किनारपट्टीवर पोर्तुगीज, डच आणि इंग्रजांमध्ये एक प्रकारची रस्सीखेच सुरू होती.
हो, आणि ही स्पर्धा खूपच हिंसक आणि तीव्र होती.
हिंसक?
म्हणजे प्रत्येकाला भारतीय राजांकडून कमीत कमी किमतीत माल हवा होता. त्यामुळे ते एकमेकांचे सौदे मोडायचे, स्थानिक व्यापाऱ्यांना धमकावायचे. पण या पलीकडे जाऊन समुद्रावर त्यांचं खरं युद्ध चालायचं.
समुद्रावर युद्ध?
हो. उदाहरणार्थ, इंग्रजांनी पोर्तुगीजांच्या ताब्यातील होर्मुसच्या सामुद्रधुनीवर हल्ला करून ते बेट जिंकलं. ही केवळ व्यापाराची स्पर्धा नव्हती, ही एक प्रकारची कॉर्पोरेट वॉरफेअर होती.
आणि यातून मिळणारा नफा किती मोठा असेल याची कल्पना देणारं एखादं उदाहरण आहे का?
एक खूप प्रसिद्ध उदाहरण आहे. एकदा इंग्रजांनी पोर्तुगीजांचं सांता कॅटेरिना नावाचं प्रचंड मोठं जहाज पकडलं.
ओके.
त्यात मसाले, रेशीम, सोनं आणि इतकी संपत्ती होती की त्याची किंमत आजच्या हिशोबाने अब्जावधी डॉलर्समध्ये असेल.
अब्जावधी.
हो. ते जहाज जेव्हा जैनहब लचलं तेव्हा संपूर्ण देशात खळबळ माजली. त्या एका घटनेने अनेकांना खात्री पटली की भारतासोबतच्या व्यापारात किती प्रचंड पैसा आहे.
आणि म्हणूनच ही स्पर्धा इतकी जीवघेणी झाली होती.
अगदी.
तर या हाय स्टेक्स गेममध्ये पोर्तुगीज, डच आणि इंग्रज आधीच उतरले होते. मग युरोपातील ब्रिटनचा सर्वात मोठा राजकीय प्रतिस्पर्धी फ्रान्स यातून कसा काय लांब राहणार?
बरोबर. फ्रान्सनेही या व्यापारातील संधी ओळखली आणि त्यांनीही आपली फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी भारतात पाठवली.
त्यांची एंट्री कशी झाली?
त्यांच्यात आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीत एक मोठा फरक होता. फ्रेंच कंपनीवर तिथल्या सरकारचं नियंत्रण होतं आणि तिला सरकारकडून मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत मिळायची.
अच्छा, म्हणजे ती एक प्रकारे सरकारी कंपनी होती?
हो, म्हणता येईल. त्यांनी पॉंडिचेरीमध्ये, म्हणजे आत्ताच्या पुद्दुचेरीमध्ये आपलं मुख्य केंद्र स्थापन केलं आणि त्यांची थेट स्पर्धा ब्रिटिशांशी सुरू झाली.
म्हणजे आता भारतात चार युरोपियन शक्ती होत्या.
हो.
आणि सगळ्यांची कार्यपद्धती जवळपास सारखीच होती.
व्यापार करायचा, नफा कमवायचा आणि स्वतःचं वर्चस्व निर्माण करायचं.
याचा भारतावर काय परिणाम झाला असेल?
सुरुवातीला भारतीय राजांना आणि व्यापाऱ्यांना याचा फायदा झाला, कारण अनेक युरोपियन खरेदीदार असल्यामुळे त्यांना आपल्या मालाला चांगली किंमत मिळत होती.
डिमांड वाढली होती.
हो, पण हळूहळू या कंपन्यांनी फक्त व्यापार न करता स्थानिक राजकारणात हस्तक्षेप करायला सुरुवात केली.
आणि हाच या इतिहासातील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट होता.
तो हस्तक्षेप नेमका कसा होता?
ते भारतीय राजांच्या आपापसातील भांडणांमध्ये आणि वारसा हक्काच्या लढाईत एका बाजूला मदत करायचे.
अच्छा.
म्हणजे समजा दोन भाऊ गादीसाठी भांडत असतील, तर इंग्रज एकाला आणि फ्रेंच दुसऱ्याला मदत करायचे.
आणि बदल्यात?
बदल्यात जो राजा जिंकेल त्याच्याकडून मोठ्या व्यापारी सवलती, गावं आणि करवसुलीचे हक्क मिळवायचे.
म्हणजे हळूहळू ते फक्त व्यापारी न राहता जमीनदार बनू लागले.
अगदी. व्यापाराच्या संरक्षणाच्या नावाखाली त्यांनी किल्ले बांधायला आणि स्वतःच्या प्रशिक्षित फौजा ठेवायला सुरुवात केली. इथूनच त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षा वाढू लागल्या.
म्हणजे व्यापाराच्या संरक्षणासाठी आलेलं सैन्य हळूहळू राज्य जिंकण्यासाठी वापरलं जाऊ लागलं.
बरोबर. या सगळ्या कंपन्यांची कार्यपद्धती जवळपास सारखीच होती, पण ह्या स्पर्धेत अखेरीस ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी जास्त यशस्वी ठरली.
त्याची काय कारणं होती?
अनेक कारणं होती. त्यांची उत्तम नौदल शक्ती, राजकीय धूर्तपणा आणि कंपनीच्या पाठीशी उभा असलेला इंग्लंडमधला भांडवलदार वर्ग.
आणि मग कर्नाटकात इंग्रज आणि फ्रेंचांमध्ये झालेली युद्ध.
हो, ती ह्याच वर्चस्वाच्या लढाईचा निर्णायक भाग होती, ज्यात अखेरीस इंग्रजांनी बाजी मारली.
या सगळ्याचा अर्थ असा निघतो की भारताच्या इतिहासाला कलाटणी देणाऱ्या ब्रिटिश राजवटीची मुळं ही व्यापारात होती, मसाल्यांच्या सुगंधात होती.
बरोबर.
ही सुरुवात एका सरकारी आक्रमणाने नाही, तर काही महत्वाकांक्षी व्यापाऱ्यांनी सुरू केलेल्या खाजगी कंपनीने झाली होती.
हो, आणि ज्या कंपनीचे शेअर सामान्य लोकांनी विकत घेतले होते, त्या कंपनीने पुढे जाऊन एका विशाल देशावर राज्य केलं, ही एक अविश्वसनीय गोष्ट आहे.
व्यापाराच्या तराजूचं रूपांतर हळूहळू सत्तेच्या तलवारीत झालं.
आणि यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो की व्यापारासाठी आलेली एक कंपनी इतकी मोठी आणि शक्तिशाली कशी झाली?
हो, हाच प्रश्न आहे.
यानंतर काय घडलं? व्यापारातून ते राजकारणाकडे आणि राजकारणातून थेट सत्तेकडे कसे गेले? त्यांनी इथल्या राजकीय विघटनाचा, राजा महाराजांमधील आपापसातील संघर्षाचा कसा अचूक फायदा घेतला, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे.
आणि ही प्रक्रिया एका रात्रीत घडली नाही.
अजिबात नाही. ही प्रक्रिया जवळपास शंभर वर्ष चालली, जिची ही फक्त पहिली पायरी होती.
अगदी बरोबर. या सगळ्या माहितीनंतर एक विचार करण्यासारखा प्रश्न मागे उरतो.
कोणता?
जर चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये कालिकतचा राजा झॅमोरिन याने वास्को द गामाला मसाल्यांचा व्यापार करण्याची परवानगी दिली नसती किंवा त्याला तिथूनच परत पाठवून दिलं असतं तर तर आज भारताचा इतिहास आणि कदाचित भूगोलही पूर्णपणे वेगळा असता.
तर?